क्रमांक तीन महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मी आपल्या समोर मांडतो अध्यक्ष महोदय याच्यामध्ये दे, एक छोटीशी विनंती माझी मंत्री मोदयांकडे राहिली आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या जे सेवागृह पुजारी समाज आहे त्याच्या त्याच्यासाठी हा अत्यंत महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय अनाधिकाला बसला देवा देव देश आणि धर्माचे रक्षण करण्यासाठी किंवा देवामध्ये पूजा दे, देवालयामध्ये दे, मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी हा समाज सातत्याने परंपरागत त्या ठिकाणी पूजा अर्चा करतो त्यानंतर देवाचे पूर्णपणे आपल्या परंपरा गावच्या असतील हा समाज प्रत्येक गावामध्ये आपल्याला आढळेल हो प्रत्येक गावामध्ये बघायला मिळेल अध्यक्ष महोदय या हे जे पुजारी आहेत त्या ज्यावेळेस या ज्या मंदिरात ते पुजारी म्हणून काम करतात या ठिकाणी ज्यावेळेस एक ट्रस्ट तयार होते आणि त्या ट्रस्टमध्ये ज्यावेळेस ट्रस्टी येतात वेगवेगळे नियम तयार करतात आणि हे जे परंपरा परंपरा जे जपणारे जे काही पारंपरिक जे पुजारी आहेत जे गुरु समाज सेवा गुरु समाजाचे जे पुजारी आहेत यांचे जे काही परंपरा आहे जी पारंपरिक पूजा करणारे त्यांच्यावर बंधनं केली दिली जातात आणि मग त्यांचे जे काही म्हणजे त्यांच्या अधिकारावर एक प्रकारे अन्याय केला जातो एक लक्षात घ्या जर त्यांनी आजपर्यंत या पूजा अर्चा केल्या म्हणूनच आजपर्यंत आपण देवाची पूजा देवाच्या सगळ्या आपण पाहू शकतो आणि पारंपरिक प्रत्येक गावामध्ये ही या हे पूजा करणाऱ्या काही समाज आहेत त्या सगळ्या समाजांना याच्यामध्ये न्याय मिळणार आहे म्हणून माझी अशी विनंती आहे मंत्री महोदय की आपण कायद्यामध्ये याच्यामध्ये थोडासा बदल करून प्रत्येक ठिकाणी जे आपण काही ट्रस्ट होणार आहेत त्या ट्रस्टमध्ये या पूजा करणारे जे काही गुरु समाज सेवा सेवा गुरु पुजारी जे आहेत त्या ट्रस्टमध्ये यांना सहभागी करण्याकरता आपल्यामध्ये कायद्यामध्ये कायदा तयार करण्यात यावा जेणेकरून म्हणजे जे भीतीचं वातावरण जे म्हणजे त्यांना असं वाटतं या सगळ्या समाजाला की कधीतरी आपल्यावर या आपल्या अधिकारांवर आपल्यावर घडत काही लोकांची उपजीविका अध्यक्ष मोदय याच्यावर आहे त्यामुळं मंत्री महोदय माझी आपल्याला विनंती आहे की आपण याच्या संदर्भामध्ये या समाजाला या पुजाऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी न्याय मिळवून देण्यासाठी आपण या कायद्यामध्ये बदल जो आम्ही अपेक्षित झालाय तो बदल करण्याची विनंती आपल्याला निमित्ताने करतो मान्य अध्यक्ष महोदय सन्मानिय सदस्य श्री महेश लांडगे यांनी जे अशासकीय विधेयक क्रमांक तीन या ठिकाणी आणलेला आहे या संदर्भामध्ये म्हणजे प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार वीस पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक तीन महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक दोन वीस पंचवीस विचारात घेण्यात यावे सन्मान्य सदस्य श्री महेश लांडगे यांनी जे विधेयक क्रमांक तीन आशासकीय विधेयक क्रमांक तीन आणलेलं आहे तो अतिशय महत्वाचा आहे आणि समाजामध्ये जे वर्षानुपासून वर्षानु वर्षापासून जे पुजारी मंदिराची पूजा करतात ट्रस्टी तर खऱ्या अर्थाने केव्हाही ट्रस्टी बनवून विश्वस्त मंडळ आपण या ठिकाणी तयार करतो विश्वास व्यवस्था दिन एकोणीसशे पन्नास नुसार वर्षानुवर्षापासून परंपरागत जे मंदिरामध्ये पूजा अर्चना करतात असे वेगवेगळ्या समाजाचे लोक महाराष्ट्रात वेगवेगळ्या धार्मिक स्थळामध्ये आहे आणि जेव्हा त्या मंदिरामध्ये आपण विश्वास व्यवस्था निर्माण करतो तेव्हा त्या विश्वास व्यवस्था लोक कुठेतरी एकदा पार्ट टाइम करता। काम करतात परंतु पुजारी हा त्या मंदिरामध्ये पूर्ण वेळ पूजा अर्चनेचे काम करत असतो त्यामुळे समाजातल्या उपेक्षित माणसाला न्याय देण्यासाठी आपण ज्या ठिकाणी विधेयक आलेलं आहे त्यासाठी मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो राज्यामध्ये वेगवेगळे जे धार्मिक प्रार्थना स्थळ आहे धार्मिक स्थळ आहे या धार्मिक धार, स्थळामध्ये या, या पुजारणाचा देखील संरक्षण आवश्यक आहे त्यांना राजश्र आवश्यक आहे का त्यांचा कायदेशीर हक्क त्यांना मिळून देणं आवश्यक आहे आणि कोणी आलं त्यांना व्यवस्थेतून बाहेर काढून टाकलं आणि तिथं नवीन व्यक्तीची नियुक्ती करणं हे त्या व्यक्तीवर अन्याय करण्यासारखं आहे आणि त्या लोकांवर त्या घटकांवर त्यांना देखील एक न्याय मिळण्याची व्यवस्था या संदर्भामध्ये निर्माण होणं आवश्यक आहे त्यामुळे आपण ज्या सूचना या ठिकाणी केली आपल्याशी माझी व्यक्तिशः चर्चा झाली त्यासोबतच आपल्या सोबत जे शिष्टमंडळ होत त्यांच्याशी देखील माझी चर्चा झाली आणि समजून घेतलेला आपण अनेक वर्षापासून यासाठी प्रयत्न करत आणि कलम दोन कलम अठरा कलम छत्तीस आणि कलम पन्नास मध्ये ज्या सुधारणा आपण सुचवलेल्या आहेत त्या सुधारणामध्ये आवश्यक त्या अधिक बाबीचा समावेश करून त्या बाबीवर कायदेशीर अडचणी आहे त्या बाबीवर आपल्याशी कर चर्चा करून या बैठक घेऊन निश्चितपणे या संदर्भामध्ये आपल्याला अपेक्षित असलेले सकारात्मक निर्णय आपण घेऊ हे मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो आणि या वंचित घटकाला व्यवस्थेमध्ये विश्वास व्यवस्थेमध्ये योग्य तो सन्मान आणि न्याय कसा देता येईल त्या दृष्टीने आपल्याशी चर्चा करून उचित निर्णय या करेल अशी मी आपल्याला आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छता खाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस